नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने महात्मा गांधी जयंतीनिमित्त रुग्णसेवक समाजसेवक यांच्या कार्याचा सत्कार व पदाधिकाऱ्यांचे नियुक्तीपत्र कार्यक्रम संपन्न. परभणी शहरातील वसमत रोड असलेल्या असोला पाटीजवळ स्नेहा वृद्धाश्रमात दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता महात्मा गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष अब्दुल सत्तार इनामदार तर विशेष उपस्थिती इंजिनियर RD मगर, संपादक भगीरथजी बद्दर, सामाजिक कार्यकर्ते सुभाष पांचाळ, वृद्धाश्रमाचे अनिल आहिरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या निवड करण्यात आल्या. यामध्ये प्रकाश कांबळे यांची मराठवाडा संघटक तर बालासाहेब शिरसाट यांची जिल्हा सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांचा सत्कारही करण्यात आला. समाजसेवक व रुग्णसेवकांचाही सत्कार करण्यात आला. यामध्ये अखिल भारतीय शिवराज्य संघटनाच्या शीतल कदम, निकिता पंडित, विनायक कातकडे, भगीरथजी बद्दर, समाजसेवक सतीश धोत्रे, स्वच्छता दूत कावळे मामा यांच्या कार्याचा पुष्प हार व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्तार इनामदार यांनी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तोंड भरून कौतुक करत दुसऱ्यांसाठी आपण काहीतरी केले पाहिजे हा संदेश दिला. तर इंजिनियर RD मगर यांनी बोलताना आईवडिलांची सेवा करा, परके करू नका, हेच आपले समाधान, आश्रमातील महिलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, जिल्हा कार्याध्यक्ष वैशाली साळवे, जिल्हा पदाधिकारी इनुस कच्छी, फारुख खान, प्रशांत वाटोरे, बाळू शिरसाट, उमेश अग्रवाल आदींची उपस्थिती होती. स्नेहा वृद्धाश्रमातील महिलांना फळांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दिलीप बनकर तर आभार प्रदर्शन शेख सरफराज यांनी मांडले.
का मायला लेकरू गाईला कसं लेकरू हे होते आले की तसं हंबरा पडते जावायला.
चांगलं वाटलं की नाही पण? हा? आता भाषण चांगलं होतं ना?
चे राष्ट्रपिता यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, पितामह महात्मा गांधी, त्यांचं नाव मोहनदास करमचंद गांधी, बॅरिस्टर. त्या काळातले बॅरिस्टर म्हणजे जगाला एक ज्ञान देणारे आणि सर्वश्रेष्ठ पदवी असणारे. आमच्या देशाचे माजी पंतप्रधान जय किसान जय जवान हा त्यांचा नारा होता. स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री ज्ञान, संस्कृती, लढाई सगळं, तर त्यांनी आपल्या आईच्या त्या संस्कृतीचं पालन केलं. म्हणून आज सगळ्या जगामध्ये शिवाजी महाराजचं नाव आपण आदराने घेतो. श्रीराम श्रीराम, एक निष्ठा एक प्रतिष्ठा, एक वचनी एक पत्नी. कशासाठी? सावत्राईनं आपल्या स्वतःच्या मुलांना राज्य मिळावं म्हणून एक षडयंत्र रचलं.
गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आज जो काही कार्यक्रम रुग्ण हक्क संरक्षण समितीने या आश्रमात घेतला आहे त्याबद्दल मी त्या पूर्ण टीमचं पहिले सर्वस्वी अभिनंदन करतो. आणि एक चांगला उपक्रम एक गरिबांच्या मदतीसाठी दवाखान्यासाठी जे करतायत ते आमचे मित्र बनकर साहेब व त्यांची टीम, त्यांचं अभिनंदन करतो. आणि स्टेजवर बसलेले आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे परम मित्र श्रीयुत सत्तार इनामदार साहेब, श्रीयुत पोलखोलचे संपादक पत्रकार आमचे ज्येष्ठ बंधू श्रीयुत बिदर साहेब, सरफराज भाई पांचाळ सर, त्यामुळे मुलाला आईजवळ आल्याशिवाय करमत नाही. त्यामुळे आज एक सकाळीच मला इथली बातमी कळाली, त्या नीलाबाई देशमुख मॅडम ज्या होत्या, ताई मावशी, त्या वारल्यात. त्यांचीच मला आता पाठक ताईंनी जी हिस्ट्री सांगितली ती इतकी करुणादायक आहे की ज्या माऊलीला 3 मुलं 2 मुली पुण्यासारख्या ठिकाणी चांगले सर्व्हिसला, ती माता एक निराधार माता म्हणून स्वर्गवासी व्हावं याच्यापेक्षा दुःखद आणि आपल्या समाजासाठी माणूस जातीसाठी ही सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. त्या काय कामाची इतके मुलं असून ज्या माऊलीला तिची सगळी संपत्ती जाऊन तिला आज काय म्हणतो आपण निराधार सारखा अंत झाला त्या माऊलीचा. बिचारा तिच्याजवळ आज कोणी यायला तयार नाही, मुलगा मुलगी, अशी वेळ कोणावर येऊ नये. त्यासाठी ते पुण्य वाटून घ्यायचं काम जे केलेले ते आमचे आयरे सर, आयरे मॅडम, आमच्या भगिनी आणि पाठक मॅडम त्यांच्या खांद्याला खांदा लावून, कारण ह्या लोकांचं नाव नाही घेतलं ना तर ह्या कार्यक्रमाला काय अर्थ राहत नाही. कारण आपण म्हणतो ना, जे काही रंजले गांजले त्यासी म्हणे जे आपुले, ती अशी टीम आमची हे. म्हणून या लोकांचा मला इतका आदर वाटतो ना की माणूस पैशाने कधी मोठा होत नाही हो, माणूस आपल्या कर्तृत्वाने मोठा होत असतो. आणि जो गरिबांसाठी झटतो, अडीअडचणीला वृद्ध माता पितांना जे मदत करतो, ज्यांचे मुलं सांभाळू शकत नाही ज्यांना ते सांभाळतं, अशा लोकांना देव परमेश्वर उदंड आयुष्य देव. कारण ह्या माऊलींच्या संरक्षणासाठी कोणी एवढा वेळ काढायला तयार नाही, ज्यांची सेवा करायला कोणी तयार नाही.
आज
तो कहने का मतलब ऐसा है कि यहाँ पे बैठे हुए जो रुग्ण हक्क समिति के जो लोग हैं वो अच्छा कार्य कर रहे या बुरा कार्य कर रहे, ये नहीं बोल रहा मैं। वो जो कर रहे हैं गरीबों की, लोगों की सेवा कर रहे। इनामदार साहब जो यहाँ पे बैठे हैं उन्होंने भी बहुत कुछ अच्छा काम किया है, वो कर रहे हैं। महात्मा गांधी जयंती, लाल बहादुर शास्त्री जयंती,
हक्क संरक्षण समिती जिल्हा अध्यक्ष दिलीप सरबनकर व उपजिल्हा अध्यक्ष शेख सरफराज सर यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला असून खूप छान प्रकारे आयोजित केलेला आहे. जसं त्यांनी फळ वाटप करण्याचा पण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.